राज्यातील महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तींना महिन्याला 25,000 रुपये मिळावे, तसेच दलित मित्र पुरस्कार प्राप्त देतेवेळी 1 लाख रुपये शासनाने द्यावे अशी मागणी प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी केली. कोल्हापुरातील समाज कल्याण कार्यालयामध्ये दलित मित्र संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली, त्यावेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे बोलत होते. दरम्यान आज कायदेतज्ञ व सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट असीम सरोदे यांना 3 महिन्यांसाठी यांची वकील सनद रद्द केली आहे, याचा निषेधही व्यक्त करण्यात आला आहे.
सर्वांना जय भीम. महाराष्ट्रामध्ये जे दलित मित्र म्हणण्यापेक्षा समाजभूषण पुरस्कार मिळणारे आणि घेणारे ह्यांचे काय प्रलंबित प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कोल्हापूर शहरात आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे पुरस्कार प्राप्त लोकं आहेत त्यांना किमान महिन्याला 25,000 रुपये मानधन द्यावं अशी एक मागणी आज केलेली आहे. त्यानंतर पुरस्कार ज्या दिवशी दिला जातो त्यावेळेस फक्त 15,000 रुपये मुंबईला येऊन घ्यायचं. आता जर गडहिंग्लजचा जर एखादा पुरस्कर्ता असेल आणि तो जर मुंबईला जायचं म्हटलं तर 25-30 हजार रुपये त्याचं फॅमिली सकट खर्च होतं आहे. हे अतिशय तुटपुंजी ती शासनाची मदत आहे. तर या संघटनेच्या वतीनं अशी मागणी आहे की किमान 1 लाख रुपये पुरस्कर्त्याला ते दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ST महामंडळाचा पास दिला जातो, पण ज्या खाजगीकरण जे झालेलं आहे ST महामंडळाचं, ज्या लक्झरी वगैरे आहेत, वय 60च्या पुढं आहेत पुरस्कर्त्यांचं, आणि महाराष्ट्र शासनाच्या गाड्या तुम्हाला माहीत आहेत. तर आमची अशी मागणी आहे की लक्झरीला जी परमिशन देत असतात खाजगीकरणाला, त्याच्यामध्ये एक त्यांनी क्लॉज टाकावा की बाबा पुरस्कार प्राप्त लोकांनासुद्धा त्याच्यातून प्रवास फ्री करण्यात यावा, अशी एक मागणी आहे. अशा पद्धतीचे हे सगळे प्रश्न घेऊन आज राज्य लेवलचं एक हे संघटन चालू आहे. हे जर लवकर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मग मंत्रालयाच्या समोर एक मोठं आंदोलन त्यांना उभं करावं लागेल आणि तो निर्णय आज झालेला आहे. हे सगळं जे शासनाचं काम झालं आहे, केंद्राचं राज्याचं, ते लोकशाहीला घातक आहे. लोकशाही त्यांना मान्य नाही असंच दिसतं चित्र. हुकुमशाहीकडे सगळी वाटचाल चाललेली आहे. आताच नुकती एक बातमी मला कळालं की असीम सरवदे हे शासनाच्या विरोधात बोलले, हा रिपोर्ट त्यांनी घेतला आणि बार काउन्सिल ऑफ गोव्यानं त्यांना 3 महिन्यासाठी निलंबित केलेलं आहे कामापासून. ही काय लोकशाही नव्हे, ही हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल आहे. म्हणजे बार काउन्सिल ऑफ इंडिया असेल, बार काउन्सिल ऑफ गोवा असेल, बार काउन्सिल ऑफ राज्याचे असेल, हे कायद्याचं संगोपन करणारं ते बार काउन्सिल असतं. तिथंसुद्धा जर कायद्याला प्रमाण मानून जर काम होत नसेल तर ते निषेधार्थ आहे. आणि म्हणून आसिम सरोदे काय बोलले की शासन आज लोकशाही पद्धतीने काम करत नाही, न्याय देत नाही. घटनेनं बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, मतं मांडण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, ते मतं मांडण्याचं बोलण्याचं स्वातंत्र्यसुद्धा हे शासन हिरावून घेतो आहे. ह्याचाच अर्थ, ह्याचंच एक उदाहरण म्हणून आसिम सरोदेंना 3 महिन्यासाठी निलंबित करणं, ज्यांनी जे निर्णय घेतले मग ते केंद्र असेल किंवा बार काउन्सिल असेल, याचा आम्ही सगळ्यांच्या वतीनं, विशेषतः आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि आमच्या पुरस्कार प्राप्त संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. हा निर्णय लवकरात लवकर त्यांनी माघार घ्यावा. अरे, सुप्रीम कोर्टाच्या जजला बूट मारला तर त्याच्यावर काय कारवाई नाही. सुप्रीम कोर्टाचे जज एक मागासवर्गीय का झाला म्हणून पोट तिडकीनं बूट मारणाऱ्यावर कुठलीही कारवाई नाही. आणि नुसतं शासनाच्या विरोधात बोललं तर त्या सरोदेवर 3 महिन्याची निलंबनाची कारवाई होते. कुठल्या कायद्यात बसतं? असे हे केंद्र सरकारच्या दबावाखाली काम करणारे जे बार काउन्सिल आहे ते कॅन्सल केले पाहिजेत, बरखास्त केले पाहिजेत आणि जे घटनेला कायद्याला मानणाऱ्यांची त्याच्यावर नेमणूक झाली पाहिजे. तातडीनं तो निर्णय आसिम सरोदेचा माघार घ्यावा, अन्यथा राज्यभर आम्हाला आंदोलन करावं लागेल, निषेधार्थ आंदोलन करावं, ते करण्याची तयारी आमची आहे.